कोण सांगितलं? बरं नाही नाही असं नको करू.
माझा आवाज बसला गं.
हा
लोक असतील, माझा आवाज बसून गेला.
आता चांगली होती ना, अशी का बरं बुकी राहिली तू?
मावशीबाई, अगं तुझ्या काळ्या कृष्णानं काय खोडी केली तुला माहिती आहे का?
म्हणजे तयारी झाली.
झाली ना.
बरं विकायला काय घेतलं?
विकायला घेतलं चका
हा विकायला घेतला छक्का शिंगार.
शिकार पाच पदर हातात मग उठायला आली, डोळ्यात काजळ, माझ्या साडीचं नाव शंभू जिंकताय, शंभू जिंकताय.
कोणती? हा कोणती? आणि कुठे काय दिसताय?
ऐ
हा भाऊ तर डोळा ताणी ताणी देत आहे, पण तिला काहीच नाही दिसत आहे.
अगं बाई, साडीचं नाव आहे.
साडीचं नाव आहे.
तुझी साडी दाखव दाखव दाखव.
नको व मना पसारा दिखी राही ना ना.
मावशीबाई, मी नाही का त्या साडीची काड बघत होते बाई.
काट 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 काय देखी राही नाही म्हणा, थाट तर देख.
हा जाऊ दे, जाती बाजारी साध्यान सरळ.
चला दोन नंबर. चला.
का ग मावशी, अगं तुझा काळा मटकी कृष्ण लई हलकट लई जायला का कुठून आला काय आलं, माझी घोडी केली ग.
हा हा म्हणजे तुझी घोडी गेली.
हा
बर तुझी काय घोडी गेली?
अगं मावशी तुला काय सांगू ग, तुला बोलताना लई लाज वाटते, लई लाज वाटते ग.
काय? लाजू नको लाजू नको ये गाणं नाही का जवळ ये, लाजू नको.
ऐ, मावशी बाबा तुला माहिती आहे तुझ्या कृष्णाने काय केलं?
काय काय
अगं मावशी माझं आहे ना ते नेलं ते.
ते हो म्हणे माय
हा
अगं मावशी, मावशीबाई, अगं ते म्हणजे काय ग?
ते हा जाऊ दे, अंदर की बात है हो,
अगं ते म्हणजे काय सांग ना.
अंदर की बात है हो.
अगं सांगते म्हणजे काय?
ते अव ते
ते म्हणजे काय?
जाग्या ते बी समजत नाही का तुले?
काही पण बोलत राहते का मावशी तू?
आणि तुझं काय केलं?
मी तर पहिले रडून गेली मावशीबाई, जाऊ दे मावशीबाई. एका दिवसाची गोष्ट बाई,
एकादशीची गोष्ट.
एका दिवसाची गोष्ट.
हा
मी माझ्या घरून चालले ते कुमाराची घरी मटकी आणायला.
मग
त्या बाबाला मी सांगितलं दहा सोडून वीस रुपये घे, पण मला चांगले मटके बनवून दे.
मग
त्या बाबाने मला मटकी बनवून दिली, त्याचे दही दूध टाकून विकायला चालले ते. अगं तुझा काळा मट कृष्ण कुठून गेला काय आला, त्यांनी माझी माठ फोडून टाकली.
माठ पोळली.
हा
त्या टायमाला तू कुमाराच्या घरून मटकी आणली, त्या टायमाला कशी वाजत होती?
हा अशी टन्न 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 टन्न
आणि आता माझ्या देवाने खडा मारला, आता कशी वाजते?
हा अशी पत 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 पत.
बद बद वाजते.
हा
अजून दोन वर्षे चांगली वाजी, मग अशी फप फप फप.
का बर? ए मावशी बाई, तुझ्या काळा कृष्णाला काहीतरी शिकव.
बर, अजून कोणाची काय खोडी केली का?
गेली ना का तुला काळा किरीश का?
हा हा, गंधा होता, गंधा होता.
तू त्याला जल्ला होता ना? जल्ला होता का? किती आता?
चार महिने एक छटाक.
अगं माझी काय खोडी केली तो तो काळा मटा कृष्ण.
काय? हा,
अगं बाई, मी घरामध्ये झोपेल होती, कुठून आला आणि काय आला कुठे लंग्याची नाडी तोडली.
लंगा निनाळी आणि तडकस काळात गई त्या नावाला.
हा अगे आत्या, मी झोपेल होती ना.
म्हणजे झोप मावी कारभार करता कस तू?
हा, त्याला शिकव.
एवढा बेकार झाला तो.
लय बेकार आहे.
हो म्हणे माय
मावशी बाई, तू त्याला शिकवलं तर ठीक, नाहीतर आहे ना ही तुझी गोकुळ नगरी उजाड करून निघू आम्ही. मुलीनो, चला चला मुलीनो.
जाऊ नका, मी माझ्या देवाला शिकवते.
काळ काळाला शिकव, त्या काळाला काय शिकव.
अरे काळा कुळा नको करू, मी शिकवते त्याला.
मावशी, अगं तू त्याला जन्म होता गल्ला होता का नाही?
गणला होता, गणला होता.
किती भरला होता तो?
चार महिन्यानं अर्धी छटाक.
ए जा त्याला शिकव, जा लवकर.
एवढा बेकार आहे झाला तो. कोणाची साडी फाडतो, कोणाचा माठ फोडतो, कोणाचा दही खातो, कोणी काय लंगानी नाडी आणि डायरेक्ट तेली जायले ते का भरली घ्या हुई तेरे का टोपी शिवून होती का? तथा तो तेनी मायना किरीशने. अरे.